खूप भरून आलंय मला, खूप छान वाटतंय.
तुझं लग्न ठरलंय म्हणून तर माझं तारखा पण लागतंय, शूट लागतंय माझं.
ह्यांच्या दोघांच्या लग्नाला यायचं. हां,
अधिरा आणि रोहनचं केळवण आहे इथे आणि ना मी फार वेळ घेणार नाही, कारण का केळवण म्हटल्यावर भूक लागली आहे आणि लग्न जसं जवळ येतं तसं डाएट वेट पण सुरू असेल ना, पण केळवण म्हटल्यावर डाएटला थोडंसं साईड लाईन होऊन जातं. राज, किती भारी वाटतंय आज माझघरामध्ये आलोय, केळवण आहे, त्यात तुम्ही गोव्याला जाऊन शूटही केलंय, किती ओव्हरवेल्मिंग फिलिंग?
खूप ओव्हरवेल्मिंग वाटतंय. हे सगळं जे आमच्यासाठी करतायत ते खूप छान वाटतंय. आणि रोहनचं अधिराशी लग्न होत आहे, फायनली अधिराशी लग्न होत आहे, त्यासाठी तो खूप खुश आहे. पण त्याच्याही पेक्षा जास्त खुश आहे की त्याच्या ताईचं लग्न होत आहे, तेही समर सरांसोबत, तेही गोव्याला. So it's a cherry on the top moment जी तुम्हाला आजपासूनच आमचे टेलिकास्ट सुरू होत आहेत, सो ते बघायला खूप मजा येणार आहे.
आज खरंच खूप छान वाटतंय. समोर तुम्ही बघताय, त्यामुळे ऑलरेडी तोंडाला पाणी सुटलंय आणि एक श्रमदान सारखा फील येतो, कारण आम्ही गोव्यातमध्ये जी मजा धमाल केली आहे, खूप काम केलंय.
मेहनत, इन शॉर्ट स्ट्रगल सगळं.
मेहनतीचं जे फळ असतं ते सगळ्यात शेवटी आपण खातो, सो ते आत्ता आहे सध्या. खूप ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे, कारण एकतर मालिका विश्वात कधीच बीच वेडिंग झालेलं नाही आहे जे आमच्या इथे झालेलं आहे आणि कमालीचं ग्रँड झालेलं आहे.
येस,
खूप धमाल मस्ती करून आलो आहे आम्ही आणि आज पोटभर जेवणार आहोत आणि आज तुम्ही सुद्धा इथे सामील आहात, त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला आहे.
राज, मालिकेतच एवढं ग्रँड वेडिंग झालं, रिअल लाईफच्या लग्नामध्ये एकदम असं लेवल हाय अप करून ठेवली आहे, म्हणजे तेव्हा तर काय कुठे करशील, म्हणजे चॉपर वगैरे घेऊन जाशील असं?
प्लॅन तर तोच आहे, आता बघूयात पुढे काय कसं होत आहे ते. पण ओव्हरऑल आमच्या सगळ्याच चॅनलनी, प्रोडक्शननी, युनिटनी इतका छान सपोर्ट केला आहे आम्हाला सगळ्यांना. ॲक्टर्ससुद्धा इतके ऑन the toes होते कायम की आम्ही सगळा तो स्ट्रगल विसरलो आहे त्या लक्झरियस वेडिंगमध्ये. आणि फायनली आता आम्ही खाणार आहोत असं टेस्टी जेवण, त्यासाठी पण खूप एक्सायटेड आहोत.
इथे जी फळी बसली आहे ना त्यांच्याकडे तू, मला असं वाटतं की त्यांची जी एक्साइटमेंट आहे ना, आम्ही BTSमध्ये पण बघतोय, नाच गाणी हे सुरू आहेत, मला असं वाटतं पौर्णिमा तू त्यांचा इंटरव्ह्यू वेगळा घ्या.
मी त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ. मॉम, अच्छा मॉमचा ऑलरेडी इंटरव्ह्यू सुरू आहे.
नाही, मी अंशुमनच्या लग्नाबद्दल बोलते, कारण हिनी तर काय आता माझ्या ठीक आहे, चांगला आहे रोहन, खूप छान आहे.
चांगलाच आहे रोहन.
हो, चांगलाच आहे.
तुला मॉम आज मॉम तुला आज कसं वाटतंय? आज केळवण आहे आणि माझं लग्न होणार आहे.
मला ना खूप छान वाटतंय, खूप भरून आलंय मला, खूप छान वाटतंय.
Expression says it all.
Yes.
आणि रोहनच भरवेल.
रोहन,
तुम्हाला कोणती हवी आहे सांगा मला.
तुम्ही द्याल ती जावई बापू.
ओ गॉड, हे पण आवडलेले नसणार आहे मॉमला.
सगळं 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 full bite, full bite, full bite.
हो.
मॉमला अशा मॉमच्या स्पेशल मिठाई असतात, सो त्यांना
Thank you mother in law.
गोड.
हर एक टाइमला आपण भरूया.
आज आपण इकडे आहोत केळवणासाठी आणि माझं लग्न होत आहे, त्याबद्दल तू किती एक्सायटेड आहेस आणि तुला काय वाटतं?
खूप खूप एक्सायटेड आहे मी आणि
आता खरं बोल.
<laughs> खरंच बोलतेय मी, कारण मला खूप आनंद होतोय. आता थोडीशी आतलीच गोष्ट सांगायची म्हणजे तुझं लग्न ठरलंय म्हणून तर माझे तारखा पण लागतंय, शूट लागतंय, माझं मज्जा येते फार.
ठीक आहे, हे सगळं सुरू आहे, पण इथे काय चाललंय? कॅमेरा जसा पुढे गेला तसं काय मागवायचं इथे सुरू? हरीश, काय म्हणजे थोडं तरी थांब 2 मिनिटं.
नाही नाही, रोहन मला विचारत होता की तुला कोणती हवी आहे त्यातली, तेच मी. बर्फी बर्फी बर्फी. <laughs> नाही, बर्फी कोणती हवी आहे? बर्फी बर्फी त्यातली. नाही नाही, बर्फीच.
बेसिकली मी असं ठरवलेलं की सगळ्यांना एक एक बाईट देईन, सगळ्या गोड. तर त्याला विचारत होतो, तुला कुठली हवी आहे प्रेफरेबली, तर काका आपले बिझीच होते. <laughs> क्या
अशी Purneima म्हणाले की तुमची धमाल मस्ती आम्ही BTS बघतोय, नाच गाणी धमाल सुरू आहे आणि मस्त टॅन होऊन आलात गोव्यावरून सगळे.
खूप जास्त. अरे मॉमचं
मी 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 बघायचंय.
तर हातावरती
हो, झेब्रा.
ते आधी सकाळचे तारे दिसत होते, आता ते रात्री तारे दिसत आहेत.
रात्री तारे दिसतात.
हे बघ,
मॉमचं बँगल्समुळे फक्त
हो,
झेब्रा झाल्या.
हे म्हणजे अगदी झेब्रा झालेलं आहे.
झेब्रा झाली ती झेब्रा.
पण जे आम्ही स्टोरीज पाहत होतो की तुम्ही एन्जॉय करताय, पण त्याच्या बॅक जी स्ट्रगल आणि हे सगळे मेहनत तुमची आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर दिसेल, कारण का मालिकेत मस्त.
दिसेल, आजपासून दिसेल. येस, सो आजपासून तुम्हाला आमच्या लग्नाचे एपिसोड्स, आजपासून हळदीचे एपिसोड दिसणार आहेत आणि 6 तारखेपासून
लग्नाचे एपिसोड दिसणार आहेत फॉर अ वीक, एका आठवड्यासाठी. आणि त्यामध्ये खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत.
सो
मॉम पण आहे, सो तिच्यासमोर काही मी बोलणार नाही. सो आमचं लग्न होणार आहे की नाही हे सगळं माझ्या आईवरती डिपेंड आहे, माझ्या मॉमवर. त्यामुळे जी काही होणार आहे मजा किंवा
जी मस्ती, drama, twist and turns,
विरजण, सो ते तुम्हाला बघायला मिळणार आहे 7 दिवसात.
येस, सो माझ्या आणि अधिराच्या आणि
लग्नाला यायचं हा,
या आता आता तर यावंच लागेल, मॉमने बोलवलंय.
खास आमच्याकडनं निमंत्रण आहे, ह्यांच्या दोघांच्या लग्नाला यायचं. हा.
हो.
So thank you, thank you guys, thank you.